साठी नागपंचमी निमित्त तर घातली मी अशी मस्त नवीन साडी. कशी दिसते सांगा सगळ्यांनी नवीन साडी माझी. आज बरंच काही काही
कोण डाव्या म्हणते, कोण उजव्या म्हणते, काय?
अजून लग्न नाही तर त्याला कळायला लागलं.
सगळं माहिती आहे त्याला, फक्त फक्त लग्न व्हायचं बाकी, बाकी सगळं माहिती आहे.
तुमच्या उजव्या बाजूला, त्यांच्या उजव्या हाताला नाही, ताईंच्या उजव्या हाताला ह्यांनी पाहिजे.
डाव्या हाताला. हा.
आणि इकडे बघा काय चालू आहे.
आता हे द्यायचं ना?
सगळं द्यायचं असतं, सगळं द्यायचं.
हे सगळं द्यायचं रे. हा, मग त्यांनी साडी काढून मग घेणार त्यांना.
सॉरी.
इकडे बघ भैया. हा.
राम राम.
राम राम. आवाज नाही तुझा.
आवाज नाही आला दोघांचा पण.
राम राम.
राम राम.
आता आला.
चांगला आला दोघांचा एकदम आला. हा नाही तो त्यांना नको.
हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात? मजेत ना? मी पण मजेत आहे. मी आहे माहेरी, तर मी मजेतच असणार. तर आता बघा, आज आहे नागपंचमी. सगळ्यांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.
जरा तेल दे, ते तेल दे वाट.
ॲक्च्युली व्हिडिओ काढायला खूप उशीर होतोय, तर उशीर झाला आहे भरपूर. आता आमचं जेवणाला घेतोय आम्ही. मी पूजा करून आले जाऊन. तर जेवणाला मेनू काय काय ते दाखवते मी आज तुम्हाला नागपंचमी स्पेशल. त्याआधी सगळ्यांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघूयात आता आपण काय काय बनवलं आहे आम्ही ते आज. तर फ्रेंड्स, सगळ्यात मेन आज बनवले आहेत कडबू, पुरणपोळीचे कडबू पुरणाचे कडबू बनवले आहेत. याचा आज काहीतरी मान असतो वाटतं ना आंटी? तर हे असे कडबू बनवलेले आहेत. त्याच्यासोबत ही आहे कटाची आमटी बनवलेली आहे. त्यानंतर इकडे पापड आहे, इकडे भजी आहे, राईस बनवलेला आहे. त्यानंतर इथे दूध आहे, तूप आहे. अशा प्रकारचा मेनू बनवलेला आहे. हे सगळं यातलं ऑलमोस्ट सगळं मम्मीने आणि आंटीने बनवलं आहे, पण मी काही जास्ती हेल्प केली नाही कारण माझं काम चालू होतं त्यामुळे. तर बघूया आता जेवण करते मी कसं झालं आहे. तर बघा, साडी ओळखली का? ही साडी काल आई घेऊन आल्या होत्या माझ्यासाठी नागपंचमी निमित्त. तर घातली मी अशी मस्त नवीन साडी. कशी दिसते सांगा सगळ्यांनी नवीन साडी माझी. आज बरंच काही काही नवीन आहे. मेहंदी आहे, बांगड्या आहेत, नवीन नवीन जोडवे आहेत. आणि मी नवीन नाही आहे, मी जुनीच आहे, पण तरी पण सांगा मी कशी दिसते ते. तर फ्रेंड्स, दुपारनंतर आता आपण भेटतोय डायरेक्ट संध्याकाळी. ॲक्च्युली दुपारी जेवण एकदम पोटफुल्ल झालं, मस्तपैकी कडबू खाल्ले, भात, येळवण्याची आमटी, भजी, पापड खाऊन त्याच्यानंतर काम होतं माझं, ते केलं थोडा वेळ.
माझ्याकडे घेऊ नको.
मग लॉग आउट झालं. लॉग आउट नंतर मग आम्ही गेलो फिरायला. फिरायला ॲज इन मला बघा तुम्हाला दिसत असेल बांगड्या भरल्या ह्या.
अशा वाल्या पंचमीच्या निमित्तानं आंटीनी भरल्या या बांगड्या अशा मस्तपैकी. त्यानंतर बघा, ही मी काल मेहंदी काढली आहे, ही मी काढली आणि ही मला आंटीनी काढली आहे. रंगली आहे का सांगा बरं सगळ्यांनी, कशी दिसते माझी मेहंदी. नेल पेंट लावली त्याच्यानंतर मी. आणि मग अजून सण म्हणजे बघा, मला माझ्या मम्मानी जे जोडवे घेऊन दिले नागपंचमीच्या निमित्तानं, बघा जोडवे कसे दिसत आहेत, नवीन मस्त चमकतायत ते. चमकतायत की नाही सांगा सगळ्यांनी, कसे वाटतायत ते पण सांगा. तर अशी माझी नागपंचमी अशी मस्त गेली. मम्मीनी एक गिफ्ट, मावशीने एक गिफ्ट, मग सगळे सुट्टी काढून घरी होते. दादाला काय सुट्टी भेटली नाही, त्यामुळे तो काय तुम्हाला आता दिसत नाहीये. पण अशा प्रकारे मस्त चालले माझे माहेरचा आराम पण आणि मस्त सुट्टी. नागपंचमीचा दिवस पण एकदम मस्त गेला. आता त्याच्यानंतर येणार आता सॅटर्डे संडे, तेव्हा तर मला आता सुट्टी आहे, तर आता मी नक्की ब्लॉग काढेन वेळ काढून. आता मला सध्या वर्क आणि ह्याच्यामुळे जमलं नाही ब्लॉग काढायला पूर्ण, त्यामुळे मी हे थोडं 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 शूट केले. ते बघा तुम्ही कसं वाटतंय ते सांगा आणि तुमचे काही सजेशन्स असतील तर ते पण नक्की सांगा. आणि आता मी माहेरी कधी जाणार आहे असं वाटत असेल, सासरी कधी जाणार आहे हे पण कोणाकोणाला पडलं असेल, तर मी आता जाणार आहे लवकरच सासरी पण. नागपंचमीचा सण करून जायचं असतं म्हणून मी थांबले होते. तर आता बघूयात आपण मी कधी जाते आणि तिकडचे ब्लॉग्स तुम्हाला ते पण पाहायला मिळतील. तर नक्की सांगा तुमचे काही सजेशन्स असतील तर, मी कुठे चुकत असेल तर ते पण सांगा आणि ब्लॉग्स कसे वाटतायत ते नक्की सांगा आणि तुम्हाला कशा प्रकारचा कंटेंट बघायला आवडेल ते पण सांगा. चलो तर बाय.